हे मंदिराचे अंदर इकडे आहे ना, हे बाय, हे आतमध्ये काहीतरी आहे. स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा शनिवार आहे. तर आपण आज आपला शनी मंदिर म्हणतो, आपलं हनुमानजीच्या मंदिरात जाणं चांगापूरला. मस्त प्रसिद्ध आपल्या अमरावतीतलं मंदिर आहे ते सगळ्यांनीच बघितलं असेल. तरी आपण आज मंदिरात शूट घेऊ जरासा, मंदिर पण दाखवू आणि आजूबाजूचा परिसर पण, आणि मंदिराच्याबद्दल काही माहिती पण जाणून घेऊ. तर चला मित्रांनो, आज मंदिरात जाऊ आपण. आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. मंदिरापाशी नाही, मंदिराच्या गेटपाशी आहे. हा वलगाव रोड आहे आणि इकडे अमरावती आहे आतमध्ये. आणि हे आपलं चांगापूरचं गेट आहे, याच्या आतमध्ये मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊ. इकडे आतमध्ये हे गेट आहे. आज रविवार असल्यामुळे गर्दी खूप, शनिवार आहे ना. आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे, चांगापूरच्या हनुमानजीच्या मंदिरापाशी. बघू शकता, मस्त परिसर आहे. हे मंदिर आहे चांगापूरचं आणि इकडे गोमाता पण आहे, बघू शकता. तर चला मित्रांनो, आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊ.
आपण सोबत जाताना मग बोलू नको.
चल, मंदिर मध्ये मस्त आहे रे. जय जय जय.
जय जय. ते दर्शन झाले आहे मंदिर. तुम्हाला आता मंदिराचा परिसर दाखवतो बघा, मस्त आहे. इकडे मंदिर आहे आणि हा मंदिराचा हॉल आहे, मोठा हॉल आहे मित्रांनो. आणि इकडे विहीर आहे, हे विहीर दाखवतो एक वेळा. विहीरचं सध्या बंद आहे, याच्या आतमध्ये काही दिसून नाही राहिलं आहे. हे दाखवतो, हे पूर्ण बंद आहे, जाऊ नाही देत ना कोणाला.
अंदरचं पुरं बंद वाटतं. ते वरतून दिसतं ना, इथून जाऊन पाहिलं.
तर मित्रांनो असा मंदिराचा परिसर आहे. आणि इकडे पण हा दुसरा हॉल आहे, इकडे काही लग्न वगैरे काही कार्यक्रम वगैरे इथे करता येते. हा तर हे मंदिराची विहीर आहे, हे बघू शकता. हे मंदिराचे विहीर. अंदर जाणार आहे, चला दाखवतो. इकडे असं मंदिर आहे, अशी विहीर आहे आतमध्ये.
इकडे बॉटल आहे.
काय आहे म्हटलं, लोकांना फेकले असेल ते.
आताही पाणी आहे गौरव त्याच्यात.
आणि पाणी आहे ना,
लोकांना बॉटला भेटल्या, अंदर काम चालू आहे वाटतं त्याच्या.
काम चालू असेल, कलरिंगचं काम चालू वाटते.
अरे याच्या अंदर मध्ये एवढं खतरनाक अंदर बरं खालपर्यंत आहे काय?
हो ते रूम गिम ते जुन्या काळातली विहीर आहे ना रे.
का माठ बनवला आहे पण बनवलं ना.
हा तर मित्रांनो इथे शंकरजीची मूर्ती आहे. अशी ही विहीर होती आपली, आपली नाही म्हणताय. तिथे आपल्या याचे कार्यक्रम होते रोडग्या वगैरेचे, आजही कशा तरी कार्यक्रम आहे वाटते, तो तिथं मागे तयारी चालू आहे. आणि इकडे पण काही जेवणा वगैरेचं करायला चल काय मिलिंद जेवण करायला. <laughs> आ चालू आहे, तयारी चालू आहे. चला
काय काय गेलं आपण पुढे फोटो घेतला.
मम्मा दोन पण
इथून डायरेक्ट दरवाजा
अंदर इकडे आहे ना, हे आतमध्ये काहीतरी आहे बंद, महाराजाच्या रूम आहे.
रूम आहे महाराजांचा.
आणि हे इथं पण मला तिकडे महाराज गिराज लोक राहते वाटते, नाही नाही काय. आणि इथं पण गुफा आहे.
इकडे काय, इकडे जय आपला
इकडे काय काय माहिती
तिकडे रूमच आहे ते अंदर. नाही इथून एवढं संपलं वाटते.
दिसून नाही राहिला.
नाही इकडे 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 इकडे
इकडे पलटा लागते ते.
नरद्वार तो तर रूम आहे ना अजून. आणि इकडे इकडे महाराज आहे, इकडे पण आहे. हे तर अलगच आहे रे, दिसून नाही राहिला अंदर तर. इकडे चढाचा रस्ता. हा माता पण आहे, बघू शकतो, दाखवतो तुम्हाला. मिलेन गाय नाही का? हा तो कुत्रा काही बसला गाडीवर. <laughs> हे गोमाता आहे, नमस्कार करून घेऊ आपण, पायाला पण. हे बघू शकता. ते दर्शन झालेलं आहे असं बघू शकता. तुम्हाला पूर्ण मंदिर पण दाखवलेलं आहे आणि रस्ता पण सांगितला कुठं आहे. तर तसं पण आपल्या अमरावतीकरांना काही सांगायची गरज नाही आहे, मंदिर तर माहीतच आहे आणि सगळ्याला माहीत आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच खतम करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो.